काय चालू. नमस्कार, मी दीपक भालेराव, ASHWDEEP HERBAL शिर्डीमधून.
नमस्कार.
आज आपण आलो निळवंडे गावामध्ये नामदेव पवार काकांकडं. तर सगळ्यात पहिलं आपण काकांना त्यांचं नाव विचारू आणि त्यांना काय काय फरक पडला, कशा रीतीने पडला आणि किती दिवसांनी ट्रीटमेंट घेताय ते बघू आपण. काका, तुमचं नाव सांगा पूर्ण एकदा.
नामदेव बारकू पवार.
नामदेव बारकू पवार. अं, आपली ट्रीटमेंट तुम्ही म्हणजे किती दिवसापासून घेताय?
दोन महिन्यापासून.
दोन महिन्यापासून. तुम्हाला काय त्रास होता याच्या अगोदर?
मणक्याची तकलीफ होती.
मणक्याचा त्रास, अजून?
अन्न अन्नपचन, हे सांधेदुखी.
अन्नपचन, अजून? सांधेदुखी. तर तुम्हाला किती फरक पडला दोन महिन्यामध्ये? किती फरक पडला तुम्हाला?
दोन महिन्यामध्ये मला तो शंभर टक्के फरक पडला.
शंभर टक्के फरक झाला. तुम्ही आपल्या औषधांबद्दल, ASHWDEEP HERBALबद्दल लोकांना काय सांगाल, काय माहिती पुरवशाल लोकांना?
म्हणजे माहिती पुरवायची अशी म्हणजे या औषधाचा फरक शंभर टक्के पडतो बा औषधं घेतल्यानंतर.
बर, शंभर टक्के रिझल्ट आहे लोकांना.
रिझल्ट आहे या औषधामध्ये.
हां, घरामध्ये कोणाकोणासाठी औषध घेतली तुम्ही अजून?
आता सगळ्या कुटुंबासाठीच घेतली मी.
पूर्ण कुटुंबासाठी घेतली, सगळ्यांसाठी घेतली.
मी घेतल्यानंतर सगळ्यांसाठी घेतली.
तर अशा पद्धतीने काकांचा जो रिझल्ट आहे तो खूप छान रिझल्ट काकांना आलेला आहे. तर काकांच्या माध्यमातून आपण जवळजवळ बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचलो. काकांनी बऱ्याच गावामध्ये पण बऱ्याच लोकांना माहिती दिली. तर ASHWDEEP HERBALच्या वतीने मी पुन्हा एकदा काकांचं मनापासून आभार मानतो. आणि आयुर्वेदामध्ये जे घटक आहेत, आयुर्वेदातून आपल्याला जी माहिती भेटते, जे रिझल्ट भेटतात ते सर्व ठिकाणी आहेत असं मी सर्वांना सांगू इच्छितो. धन्यवाद.